महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे ROYAL MEDIA DESIGNSPVTLTD. Hingoli police अधीक्षक यांनी स्थानिक गुन्हे शाखा यांना अवैध धंद्यांविरोधात आणि शासनानं प्रतिबंधित केलेला गांजा लागवड आणि विक्रीविरुद्ध प्रभावी कार्यवाही करण्याचे पोलीस निरीक्षक विकास पाटील, स्थानिक गुन्हे शाखा यांना आदेश दिले होते. दिनांक 5 जानेवारी 2024 रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसाम घेवारे यांचे पथक रात्र गस्त घालत असताना पोलीस स्टेशन हिंगोली ग्रामीण हद्दीत पेट्रोलिंग करत असताना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की पंढरपूर नगर बळसोंड येथील एका हॉस्पिटलच्या पाठीमागे राहत असलेल्या परसराम मस्के यांनी त्याच्या घरामध्ये बेकायदेशीरपणे शासनानं प्रतिबंधित केलेला गांजा विक्री करण्यासाठी साठवणूक केली आहे, अशी खात्रीलायक माहिती मिळाल्यानं स्थानिक गुन्हे शाखेनं मिळालेल्या माहितीच्या ठिकाणी छापा टाकला असता तेथे परसराम मस्के, रवी पोले हे एका पांढऱ्या रंगाच्या नायलॉन पोत्यामध्ये गांजाच्या झाडाचा बारीक केलेला अर्धवट ओलसर पाला, पाचोळा, हिरव्या रंगाचा उग्रट वास येत असलेला एकूण वजन 20 किलो 600 ग्रॅम किमतीचा 4,12,000 रुपये आणि मोटरसायकल आणि मोबाईल असा एकूण 4,72,000 रुपये किमतीचा मुद्देमालासह दोन इसमांविरुद्ध पोलीस स्टेशन हिंगोली ग्रामीण येथे कलम 8 क, 20 ब, I I क, NDPS act आणि सहकलम 34 भादवीप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक जी श्रीधर, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती अर्चना पाटील मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पथकातील पोलीस निरीक्षक विकास पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसाम घेवारे, पोलीस अंमलदार गजानन पोकळे, पारू कुडमेता, राजू ठाकूर, नितीन गोरे, नरेंद्र साळवे, आकाश टापरे, आजम प्यारेवाले, प्रशांत वाघमारे यांनी केली आहे. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी गजानन धुळधुळे, हिंगोली. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.